जर तुम्ही शेतकरी मित्रांनो या ठिकाणी चार बाय दीड, चार बाय दोन किंवा तीन बाय दोन असेल, तीन बाय तीन असेल, अशा पद्धतीनं जर कापसाची लागवड केलेली असेल तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा एक प्रश्न आहे की आपण गळफांदी खुडणी करावी का? तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी गळफांदी आपण का कट करतो, कशा पद्धतीने लागवड केल्यानंतर कट करतो हे आधी समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर आपण या ठिकाणी चार बाय एक, चार बाय दीडवर जर लागवड केलेली असेल, चार बाय दोनवर जर लागवड केलेली असेल तर एकरी झाडाची संख्या ही आपली कमी बसलेली असते. अशा पद्धतीनं ही आपण चार बाय दीडवर लागवड केलेली होती आणि याच्यामध्ये आपलं सहा स्क्वेअर फूटवर एक झाड बसलेलं होतं. त्यामुळे एकरी झाडांची संख्या आपली ही तीन बाय एकच्या तुलनेत ही फक्त पन्नास टक्के या ठिकाणी बसत असते. त्यामुळे पुरेसा सूर्यप्रकाश किंवा जी जमिनीतून मुख्य अन्नद्रव्ये मिळणार आहे ती अशा पद्धतीमध्ये ही पिकाला मिळत असतात. त्यामुळे त्या ठिकाणी गळफांदी खुडणीची आवश्यकता पडत नाही असा आपला अनुभव आहे. आणि ज्या पद्धतीमध्ये आपण एकरी झाडाची संख्या जास्त बसवतो तिथे अन्नद्रव्ये मिळण्यासाठी, त्याचबरोबर हवा व सूर्यप्रकाश या ठिकाणी खेळती राहण्यासाठी व बोंड बोंडाचं वजन वाढण्यासाठी आपण गळफांदी खुडणी करत असतो. त्यामुळं ज्या पद्धतीमध्ये जर एकरी झाडांची संख्या आपली कमी बसली असेल, म्हणजे सहा ते सात हजारापर्यंत बसलेली असेल, तर त्या ठिकाणी आपण आपल्या नियोजन हे योग्य पद्धतीनं करावं. त्या ठिकाणी गळफांदीची खुडणी करून फारसा उपयोग होत नाही, हा आपला अनुभव आहे. अर्थातच तुम्हाला जर करायचे असेल तर तुम्ही त्या पद्धतीनं नियोजन करू शकता, परंतु त्या ठिकाणी झाडांची संख्या कमी असल्यामुळं त्या ठिकाणी न खुडणी करता देखील चांगल्या पद्धतीनं उत्पादन तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला खताचं नियोजन व फवारणी नियोजन हे चांगल्या पद्धतीनं करायचं आहे. आणि अंतर हे जास्त असल्यामुळं चार बाय दीड असेल किंवा चार बाय दोन असेल किंवा तीन बाय तीन असेल तर त्याच्यामध्ये आपली झाडाची संख्या कमी असल्यामुळं तिथं सूर्यप्रकाश हा मिळतच असतो. त्यामुळं बोंडाचं वजन देखील तिथं वजन व संख्या ही चांगल्या पद्धतीने लागत असते. त्यामुळे तशा पद्धतीमध्ये जर लागवड केली तर गळफांदी खुडू नये, हा आपला अनुभव आहे. आणि जर घन लागवड पद्धतीने केलेली असेल, म्हणजे एकरी झाडाची संख्या तेरा चौदा हजाराच्या पुढं बसलेली असेल तर तुम्ही गळफांदीची खुडणी करू शकता. त्याच्यामध्ये निश्चितच दाटी न होता फायदा होत असतो, हा आपला अनुभव आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही नियोजन करू शकता. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.